MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
डोंगरखर्डा येथील इसमाचा आढळला विहिरीत मृतदेह. तीन दिवसांपासून शोध होता सुरू. कळंब तालुक्यातील डोंगरखर्डा येथील विठ्ठल पुजाराम पेंदोर वय वर्ष एकोणसाठ यांचा मृतदेह गावालगतच्या विहिरीत आढळला. कुटुंबियांकडून तीन दिवसांपासून शोध कार्य सुरू होते. रविवारी सकाळी गावालगतच्या विहिरीजवळ त्यांचे कपडे, चप्पल व टॉवेल शेत दिवाणजी श्रावण सोयाम यांना दिसल्याने सदर माहिती उघडकीस आली. विठ्ठल पुंजाराम पेंदोर हे स्वतःच्या व गावातील बकऱ्या राखण करीत होते. गुरुवारला एकोणवीस तारखेला बकरी चरण्यासाठी गेले होते. सायंकाळी बकऱ्या घरी आल्या. उशिरापर्यंत घरी आले नसल्याने त्यांचा नातेवाईकांकडे फोन करून शोध घेण्यात आला. रविवारपर्यंत शोध कुटुंबाकडून सुरूच होता. आशिष भिसे यांच्या शेतातील काम बघण्यात असलेले दिवाणजी श्रावण सोयाम हे शेतातील मशागत करून पीक टाकावे म्हणून गेले असता विहिरीजवळ त्यांना कपडे, चप्पल व टॉवेल दिसून आला. गावात जाऊन गावकऱ्यांना माहिती दिली. विठ्ठल पेंदोर यांच्या कुटुंबियांना सुद्धा माहिती दिली, तेव्हा त्यांची ओळख पटली. कळंब पोलीस गजानन धात्रक व उईके यांनी घटनास्थळी पंचनामा केला. शवविच्छेदन करण्यात आले असून अंतिम संस्कार डोंगरखर्डा स्मशानभूमी येथे करण्यात आलाय. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.